किती दिवस करणार आहे? रोज आपल्याला भूक लागणार आहे, आपण रोज जेवणार आहे. तुम्ही जर स्किन तशी जर केसांची निगा नियमितपणे घेतली तर तुमच्या केसांचा प्रॉब्लेमच होणार नाही. सिम्पल आहे. मग डॉक्टरांकडे आपण किती वेळ जाणार आहे ना? म्हणून जर तुम्ही रुटीन फॉलो ठेवला, रुटीन म्हणजे काय, मी आठवड्यातनं हे टॉनिक लावलं, मला ज्या दिवशी तेल नाही लावायचं त्यामध्ये मी फक्त भांग पाडून त्या केसांच्या इथे टॉनिक लावणार आहे आणि हलक्या हाताने, फिंगर टिप्सनी हलक्या हाताने मसाज करणार आहे. हाताने नको असेल तर आपल्या इथे ओरिफ्लेममध्ये हा मसाजर पण आहे आणि हा इतका छान आहे की तुम्हाला टोचत नाही. हा बऱ्याच जणांचं असं की ते टोचतं असं म्हणतात. हे मी माझ्या आईला सुद्धा दिलं की बऱ्याच डोकं दुखतंय, आपण गोळ्या औषधं घेतो, गोळी घेतो, ते गोळी वगैरे त्याची काही घ्यायची गरज नाही. जेव्हा तुम्ही डोकं दुखत असेल तेल लावून घ्या आणि तेल याच्यासाठी की हा मुवमेंट झाला पाहिजे. हा असा प्रेशरनी फिरवा. तुमचं एक डोकंदुखी आहे ना की छोट्या छोट्या गोष्टीला आपण गोळ्या घेतो वगैरे, त्याची काहीच गरज नाही. लिटरली हे माझ्या आईने मला सांगितल्यावर मी चालू केलं पार्लरमध्ये सुद्धा हे वापरायचं आणि माझंही काम सोपं झालं की मला बऱ्याच वेळेला प्रेशर पडत होतं, मला बोट दुखत होते, तर ते मी याच्याने केलं. हे सिलिकॉन बेस आहे, त्यामुळे हे आपल्याला कसल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही, टोचतील असं नाही आहे. जरी प्रत्येकाने बघायचं असेल तर बघा, मी तोपर्यंत ऑइल लावते. फक्त ऑइल मी कसं लावलेलं आहे तेवढं बघा. एक ड्रॉप घातलं आणि फक्त फिंगर टिप्सनी, म्हणजे ह्याचा अर्थ तुमच्या केसांची मुळं कुठं आहेत तिथं प्रॉपर आपल्याला तेल लागतोय. एक उदाहरण द्यायचं झालं म्हटलं की आपण झाडाला पाणी कुठे घालतो, मुळाशी. एक्झॅक्टली तेल सुद्धा त्यामुळं मुळाशी लावायचं आहे आणि फिंगर टिप्सनी मसाज द्यायचा आहे. आणि टाइम पण जास्त त्यांना जात नाही.
टाइम पण हो ना. बरेच जण एकाच वेळेस होत नाही ना, तेवढं चार पाच तास बसणं होत नाही, मग त्याच्यापेक्षा थोडं इकडं जर तिकडं काम. दोन्ही आमचे आर्टिस्ट आहेत, दोघं जण दाखवत आहेत एकदम पद्मा आणि.
म्हणजे पातळ केसांना आणि ड्राय असे वेगवेगळे दोन आहेत. तसं आपण बघून क्रीमी आणि लाईट हेअरचं वापरू शकतो. पण आता आपण ते काय करतो, यावेळेस मास्क लावून दाखवतोय, तर डायरेक्ट मास्क लावून.
धुतलं की मग पुन्हा तो क्लीन करेल, आपल्याला क्लीन नाही करायचंय. हे चिपचिपपणा जाण्यासाठी आपण धुतोय. म्हणजे प्रत्येक स्टेप का करू नये हे जर तुम्हाला लक्षात आलं ना मग तुम्ही प्रॉपर करता. शॅम्पूनी केलं की मग मी तो स्वच्छ करण्यासाठी शॅम्पू वापरते. आता मला हे पेनिट्रेट करू द्यायचं आहे, फक्त चिकटपणा त्याचा जावा तो राहू नये म्हणून मी साध्या पाण्याने चोळून घेईन. बरेच जण गरम पाणी पण घेतात, थोडासा कोमट पाण्याने करा. कधीही केस गरम पाण्याने जर तुम्ही केला तर हेअर फॉलिंग खूप होतं. आणि चेहऱ्यालाही रात्री ना थंड पाणी तुम्ही मारला तर चांगला तुम्हाला इफेक्ट राहतो. हे लिव्ह इन स्प्रे आहे. आता कसं आहे, जास्त करून ओपन हेअरचा ट्रेंड आहे, मुली पण ओपन हेअर ठेवतात, पण मग हेअर सिरम लावून सुद्धा बऱ्याच वेळेला ओपन हेअर ठेवल्यावर फ्रिझीनेस किंवा मग डॅमेज होण्याचे, स्प्लिट होण्याचे होतात. तर मग जेव्हा तुम्ही ओपन हेअर सोडता की त्याच्या नावातच आहे की लिव्ह इन स्प्रे, की तुम्ही स्प्रे करा, जस्ट फोम करा आणि ओपन ठेवा, म्हणजे तुमच्या केसांना स्प्लिट एंड होणार नाही. नंतर आपण जेव्हा ओपन ठेवलं आणि घरी गेलं कंगवा करायला गेलं तर कंगवा जाणारच नाही लिटरली, कारण फ्रिझीनेस ते प्रॉब्लेम होत नाही. आणि याचा अरोमा, याचा फ्रेग्रन्स एवढा छान आहे की प्रत्येकांना आवडतं. मॉइश्चर करतो आणि हा कंपल्सरी वापरतोच हल्ली प्रत्येक जण कंडिशनर वापरतो. मास्क काय आहे की मास्क काय आहे की हा ॲडव्हान्स्डमध्ये आहे की प्रत्येक जण आता मेहंदी लावतात, केमिकल ट्रीटमेंट करतात, स्ट्रेटनिंग करतात स्पेशली, आणि ड्रायर सुद्धा घरी वापरतात. ड्रायर तर घरी वापरताना तुम्हाला त्याच्यात ब्लो ड्राय जो कूलिंगवाला असतो तो नसतो, हॉटच तुम्ही करता आणि तो किती प्रमाणात करायचा ते माहिती नाही होत. त्यावेळेला तुमचे केस जास्त ड्राय झालेले असतात, त्यामधला मॉइश्चर पूर्ण संपलेला असतो, त्यामुळे ते आर्टिफिशियल हेअरसारखं एक फील येतो, म्हणजे रफनेस येतो. म्हणून हा ॲटलिस्ट आठवड्यातनं एकदा किंवा पंधरा दिवसातनं एकदा मास्क वापरला गेला पाहिजे. आणि ज्या वेळेला तुम्ही कंडिशनर आणि मास्क किंवा आता आपण जे प्रोसेस पूर्ण दाखवलं ते जर वापरलं तर तुमच्या केसांना कुठेच म्हणजे म्हणजे एवढं छान असे होतील की आता ह्यांनी तुम्हाला शेवटी यांचे एक्सपिरियन्स येतील की ह्याच्याने सॉफ्टनेस इतका अप्रतिम येतो ना, गुंता नाही होणार किंवा सारखं तुम्ही केसांना हात लावा असा एवढा सॉफ्टनेस आहे.
ओरिफ्लेमचं नाही आहे ह्याच्यात, ओरिफ्लेमचं पण आहे.
आता मी जो प्रमाण आहे जे प्रत्येकानं असतं की प्रमाण किती घ्यायचा, की हा मी फक्त एवढा प्रमाण घेतलाय, तुम्ही ह्यांचे व्हॉल्यूम बघू शकता, ह्यांच्या केसांचा व्हॉल्यूम एवढा आहे, तर मी हा एवढा साधारण घेतलेला आहे.
ओरिफ्लेमचं माझं दुसरं आहे. ओरिफ्लेमचं आहे.
आणि लावल्यानंतरही तुम्हाला यांचं लक्षात येईल की क्वांटिटी माझ्या केसांना किती लागेल ते. मग मी आता हे दोन वेने वापरेन. पहिलं मला डॅन्ड्रफ असेल किंवा हेअर फॉलिंग असेल तर मी जसं मगाशी तेल लावलंय तशा स्वरूपातही लावून घेते भांग पाडून, आणि नंतर आपण जे तेल लावलं होतं लेंथला त्या पद्धतीनंही लावेल. आता पहिले मी स्काल्पला सेक्शन करून लावते,
कसं सिस्टमॅटिक लावते ते बघा, म्हणजे आपल्या पण चुकत्यात गोष्टी बऱ्याच, पण ते स्टेप बाय स्टेप <clears throat> बघितलं की लक्षात येईल तुम्हाला.
कंडिशनर सारखं लावले. अच्छा अच्छा नाही. आणि पुन्हा मग या बाजूला सुद्धा केला आणि अशा पद्धतीनं लावून घेतलं.
बघा टेक्निक कळालं का तुम्हाला?
आता हे सर्वीकडे स्प्रेड झालं की मग मी काय करेन, ज्यांना आता स्प्लिट एंड आहे किंवा रफ आहेत, हेअर कलर लावलाय, मेहंदी लावली स्पेशली, तर मग त्या लोकांनी हे थोडंसं एक अर्धा मिनिटपर्यंत एका सेक्शनला अगदी खालीपर्यंत, इथेच जास्त जणांना स्प्लिट एंड आणि रेअर हेअर वगैरे असे झालेले असतात, मी हा केला.
मी नंतर दाखवणार आहे, तुम्ही आता इकडे बघा.
त्यानंतर हे सर्व सेक्शनला मी, आणि हे केस ओले आहेत बरं का, थोडेसे कोमट ओले आहेत, ते महत्वाचं आहे. जेव्हाही मी मास्क लावेन ना, तर जर समजा तुम्ही आता वॉश केलात पण मला मास्क लावायला आता वेळ नाही, गडबड आहे असं काही असेल तर तुम्ही रात्रीही करू शकता, पण त्यावेळेला थोडंसं केस ओले पाहिजे, कोमट ओले केस आपण म्हणतो ना, ते करा. स्पेशली त्याच वेळेला हे लावायचं आहे. आणि मी हा खालीपर्यंत अगदी केले मसाज. हे जेवढं तुम्ही प्रॉपर कराल ना तुमच्या केसांचा ड्रायनेस कमी होईल, कारण मी हे केसांना मॉइश्चर देते, त्यामुळं गुंता होणे, गुंता झाला मग केस विंचरू लागले तर केस तुटतात असं जे म्हणतात, त्या लोकांनी हे अगदी प्रॉपर करायला पाहिजे. हे एवढं याच्यासाठी सांगतोय की प्रॉडक्ट तुम्ही जर प्रॉपर वेनी नाही केला तर तो केसांमध्ये मुरणार नाही, मुरला नाही तर रिझल्ट नाही. आणि क्वांटिटी बघितलं तुम्ही किती कमी क्वांटिटीमध्ये केलं, असं नाही की प्रत्येक वेळेला खूप गच्च क्वांटिटीज लागते असं नाही. आता मी स्काल्पवर जो लावलाय मी त्याला मी मसाज हाताने देईन, म्हणजे कंगवा लावण्याच्या अगोदर हा सीरम लावायचा, कारण डायरेक्टली कंगवा लावला तर कंगवा जाणार नाही, मग आपण जबरदस्ती लावतो मग केस तुटतात. म्हणून मग मी काय केलं की हा सीरम घेतला, जस्ट दोनच ड्रॉप घेतला, दोन वेळाच पंप केला फक्त. मी काय करेन, हा पूर्ण हातावर अलगद पसरून घेतला आणि मग पुन्हा सेक्शन्स करून, कारण हा लेंथला लावायचा आहे आपल्याला, कारण सीरमची ही क्वांटिटी कधीच जास्त लागत नाही. दोन फक्त पंप असे ड्रॉप्स घेतले, सेक्शन केला, अलगद लावलं, लेंथलाच लावलं कारण हा फ्रिझिनेस, आणि मग शेवटी मी असं अप्लाय केला आणि खालीपर्यंत.
आणि आता मी कोंब करेन, नाहीतर मग तुम्ही आता बघितलात असा कोंब घरी जाईल का जर मी विदाऊट सिरम केला तर? किंवा हा कोंब मी त्यासाठी वापरते की केस इथं अजिबात तुटणार नाही. तुम्हाला त्रास होतोय आता कोम्बिंग करताना गुंता वगैरे? हे रिझल्ट हे स्पेशली बऱ्याच आई लोकांना असा फेस करावा लागतं की मुली केस विंचरू देत नाही कारण त्यांना त्रास होतो, मग त्यांचे केस हळूहळू हेअर फॉलिंग अँड डॅमेज होतात. हे मी माझ्या बऱ्याच कस्टमर्सला बघितलेलं आहे, त्यामुळे मग मी हा अनुभव माझा शेअर करू शकते. कंगवा तुम्ही जेवढा केसांवर व्यवस्थित फिरवाल की ह्यांना विचारलं तर हे सांगतील स्काल्पला.
Hair facial complete झालं आहे. आता स्प्रे मारून घेतला आहे. बघा before after picture. Oriflame products best आहेत.